मादईक लागून नी ज्या कुटू कुटू जाता व्हाट दिसता आमची आई आणि या आमकां दिली आणि म्हणून आमच्या चीफ मिनिस्टर तिका ॲसंब्लीत माधई आपली आई म्हटली पण आईक राखूंक पावले हे म्हाका दिसना नी फाय पर्संट काम झाले असे एडवोकेट कितले असा खबर आसा अरे बापरे वीस पंचवीस ॲडवोकेट कोठ्यांनी महिन्याच्या महिन्या पगार डेट पे डेट डेट पे डेट कोटान जायत असा आणि मादईची काय सुटका जायना मदईची सुटका ती तिका अशी बांधून दवरल्या त्या मादईची सुटका जायना आणि मा नेटान बदामी आणि तो, तो सुभाष शिरोडकर सांगता ना आमचे आदोगाद असा ते बरे पळयतात बरे काम करतात अरे कस मरे वड्याचे काम करता वड्याचे काम करता तुम्ही ओ तो चीफ मिनिस्ट मिनिस्टर, मिनिस्टर कर्नाटकाचो तो काढ आणि गेलो प्रायम मिनिस्टरक मेळ खरी आपले सेटिंग वॉशिंग मशीन येतात तू आमक मा दी असे तसेच मनोहर पर्रिकर येलेक्शना वेळेला लेटर धाडूक नाशिले हे सगळे करता आणि हे हंगर बसून पैसो पण असा तो कोठ्यांनी पैसो मोठा अरे एकूच अपुर्बाईची आता हे असलेली ती सुद्धा तो वरता आणि ह्यांना काय दिसना बिंदास आवयक बाजारात वरून विकलेले भशेन हे लोक विकतात आणि आदोगादांक पैसे दिले म्हणता आम्ही इतले काढले तितले आदोगाद केले इतले, आदो इतले कोट्यांनी पैसे मोडले तितले पोट्या कोणाक सांगता कोणा हे जेज सांगता ती जर केस जिंकलेली किती तरी जे जाल म्हणू जाताले बाबा चल काय नजो पैसे जरी गेले जे म्हणून अजूनही सांगता तुम्ही भिवपची गरज ना पण तुमची नाटकां भितुले भितूर कळटा ती मादई काय आमची आई ना आता ती गेली तिका वेली तेवटेन आणि तिका वरून तेवटे केले मा, मार नेटान कोर्टाची ऑर्डर असा सुद्धा झाल्या ते लोक बांधकामांचे काम चालू करतात कारण किं की, की तुमच्या भितुल्यान सेटींग आद्च्या भातुल्यान सेटींग आणि तेकाच लागून हें असे जाता आणि म्हणूनच त्याचे काम इतलें जाता इतक पॉवर त्यांना इतलो पॉवर झाला काँग्रेसवाले बी तसले जाले हे हंगर असलेले काँग्रेसवाले ते त्यांना सांगिना की बाबा आमची नदी आमकां सोड आमकां गोयात लोकांक त्रास जातले तो कर्नाटकाचो चीफ मिनिस्टर हा तेका हांगासर लोक ते कितले काय अकरा तरी लाख त्यांचे लोक कर्नाटकाचे कर्नाटकचे आमच्या शेजारी म्हणून ते हंगर त्यांचे लोक हांगा ह्या लोकांक फाल्या उदक खंयसून दितलो आपण आपले लोक थंस हांकां सगळ्यांक व्हरपाची तयारी कर जशी मादई तू मागता सरकारा सरकाराकडे तेय माग किती म्हणून बाबा तुम्ही माझ्या लोकांन तुम्ही गावां येया हे सगळे हंगले हंगा सोडून दिया आणि तुम्ही या ये भरपूर उदक देता तुमक जॉब देता तुम्ही हंगास जॉब बी असा ते सगळे रिझाईन जाया आणि म्हणून असले करा आमका, आमका न्हू ते एक नदीक लागून बेश्टे त्रास करू नका आणि आमच्या एसेम्लीन आई मादई आई मादई आई मादई आई आई म्हणून तिका बाबडे दिली ऐकली घातली तिका त्रासान तिका त्रासान घातल्या उपरात अजूनही कोठ्यांनी पैसो मोडा त्या लवंदेकांनी त्यांना आदोगाद कितले वयता आदोगाद आदोगाद वयता कितले डेट पे डेट डेट पे डेट चालल्या आदोगाद भरपूर वयता सबन सबंद दीस वचून थंय रावता चार चार पाच पाच दिस दिली सगळं खर्च हे ते कोठ्यांनी तुम्ही कस करता आई आमची ती तिका तुम्ही कोठ्यांनी खर्च करता जर ती परत येतली म्हणून आशा आसा आसा तुम्ही अशा रितीन करता माका सुभाष शिरोडकराक सांगीन दिसता सुभाष बाब तुमचेकडे जे जे खाते जे जे असलेले सगळे बरे रितीन तुम्ही काम केले पण माका दिसना तुम्ही हे मादईक तुम्ही परत हाडटले असे म्हणून किया वाईट दिसता आज कितले दीस झाले तुम्ही आदोगदांक पैसे घालता आणि कांयच त्याचा उपयोग जायना तरी लागा त्या बदामीन पण भितुर्ल्या भितुर नाटकां त्या बदामींक तुम्ही एक्सटेंशन पळय दिता त्या पहिली धावडया या। तुम तुम्हाला दिसता साठ वर्षाची जी जॉबची हे असा तुम्ही एक्सटेन्शन एक्सटेन्शन करू त्याच्यावर एक काम करा नी सत्तर वर्षाचे रिटायर म्हणा तुम्ही चढ बरे सत्तर वर्षाचे तुम्ही रिटायर म्हणा पण एक काम करा करदईक परत आडा